नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करतो. तर उपवास म्हटलं तर सगळ्यांनाच टेन्शन येतं, काय खायचं, कसं खायचं, कधी खायचं, कुठे खायचं. पण मी आज असा लाडू घेऊन आली आहे जो खाल्ल्यावर तुम्हाला उपवास म्हणजे रोजच हवा असं वाटेल. तर चला सुरुवात करूया तो लाडू बनवायला. आज आपण साबुदाण्याचे लाडू करतोय, त्याच्यासाठी इथं मी दोनशे ग्रॅम साबुदाणा घेतलाय. हे वाटीचं प्रमाण माझं दोनशे ग्रॅम आहे आणि त्याच वजनानुसार आपण बाकीचं सगळं वजन घेणार आहे. तर इथं मी वाटीने सांगते तुम्हाला, ही एक वाटी मी साबुदाणा घेतलाय. आता साबुदाणा आपण बारीक गॅसवर, एकदम बारीक गॅसवर भाजून घेणार आहोत व्यवस्थित आणि कंटिन्युअसली हलवायचा, पण खूप जास्त पण भाजायचं नाही, हे पण लक्षात घ्या. तर चला मी साबुदाणा भाजते येतो, एकदम बारीक गॅसवर भाजून घेते. आणि तर इथे एकदम बारीक गॅसवर मी हा साबुदाणा भाजून घेतलाय. पण भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला साबुदाण्याचा कलर नाही बदलायचा आणि बारीक गॅसवर मात्र साबुदाणा व्यवस्थित चौफेर भाजून घ्यायचा आहे. तर इथं आता मला जवळजवळ तीन ते चार मिनिटं लागले भाजायला, इनफ होतो एवढ्या वेळात व्यवस्थित भाजतो. चला तर मी साईडला काढून घेते. मग आता हा साबुदाणा भाजून झाला व्यवस्थित. त्याच्यानंतर माझ्याकडे नाही का ज्या वाटीने तुम्ही साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने मी अगदी अर्धी वाटी म्हणजे शंभर ग्रॅम खोबऱ्याचा किस घेतली आहे. तर हा आपण भाजून घेणार आहोत व्यवस्थित. तर चला मी भाजून घेते. खोबऱ्याचा किस सुद्धा भाजताना बारीक गॅसवर भाजायचा आहे आणि कलर चेंज होऊ द्यायचा नाही, हे लक्षात घ्या. जर तुम्हाला पांढरे शुभ्र लाडू हवे असतील तर तुम्हाला खोबऱ्याचा कलर चेंज नाही होऊ द्यायचा, हे लक्षात घ्या. तर चला मी बारीक गॅसवर भाजून घेते खोबरंसुद्धा. खोबरं डेसिकेटेड कोकोनट तुम्ही जेव्हा मार्केटमधून विकत आणता ते पटकन खोबरं भाजलं जातं, इवन कलर लगेच चेंज होतो. त्याच्यामुळे घरी जे किसलेलं खोबरं असतं ते लवकर करपत नाही, पण डेसिकेटेड कोकोनट लगेच करपायला सुरुवात होते. त्याच्यामुळं एकदम बारीक गॅस करायचा आणि भाजून घ्यायचं. तर चला मी भाजून घेते खोबरंसुद्धा. तर आता इथं खोबरंसुद्धा माझं व्यवस्थित भाजलंय. मी गॅस बंद करून टाकतेय. खूप जास्त नाही भाजायचं, कलर चेंज होईपर्यंत खूप ब्राऊन नाही करायचं, जस्ट भाजून घ्यायचे तुम्हाला एक ते दोन मिनटं. दोन मिनटात व्यवस्थित खोबरं भाजतं डेसिकेटेड कोकोनट. तर चला साईडला काढून घेऊया पटकन. तर आता इथे माझं डेसिकेटेड कोकोनट म्हणजे तुमचं सुकं खोबरं आणि इथं माझ्याकडे शाबू दोन्ही भाजून झालंय. दोन्ही आपल्याला बारीक वाटून घ्यायचे.
आता शेंगदाणे घा शेंगदाणे पण तुम्ही घालू शकता, पण खूप कमी घालायचे असतात. सत्तर ग्रॅम किंवा पन्नास ग्रॅम शेंगदाणे तुम्ही घालू शकता. शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही इथं बदामसुद्धा घालू शकता, पण इथं मी बदामाचे तुकडे केलेत ते आपण घालणार आहे. तुम्ही बदामाची पावडरसुद्धा घालू शकता. तर आता आपण काय करणार आहे की जर शेंगदाणे हवे असतील तर तुम्ही नक्की घाला. आता मी शाबू आणि डेसिकेटेड कोकोनट दोन्ही वाटून घेणार आहे. मी मिक्सरचं भांडं घेतले आणि त्याच्यात मी साबुदाणा ॲड करते आणि थोडं डेसिकेटेड कोकोनट ॲड करते आणि बारीक वाटायचे तुम्हाला, खूप बारीक, अगदी पिट्टी असते ना, मैदा असतो ना तुमचा, तसं वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने मी हे वाटून घेतले. तर पहा अगदी बारीक वाटून घेतले. आता वाटल्यावर सुद्धा तुम्हाला डायरेक्ट ॲड नाही करायचं, तर आधी हे चाळून घ्यायचंय, म्हणजे जो मोठा साबुदाणा आहे ना तो साईडला निघेल. ह्याच्यात तुम्हाला बारीक, एकदम बारीक तुम्हाला पीठ हवंय साबुदाण्याचं, अजिबात मोठं नकोय. त्याच्यामुळं हा जो तुम्ही जे पीठ केलंय साबुदाण्याचं ते तुम्हाला चाळून घ्यायचंय एकदम व्यवस्थित. तर या पद्धतीने पहा एकदम बारीक साबुदाणा चं पीठ आपण खाली काढून घेतोय आणि हे जो मोठा साबुदाणा आहे तो परत आपण वाटून घेतोय. तर चला सेम प्रोसेसमध्ये मी सगळा साबुदाणा वाटून घेणार आहे आणि चाळून घेणार आहे. चला तर मग करून घेऊया. आता इथे मी साबुदाणा आणि जे तुमचं खोबरं होतं ते दोन्ही वाटून घेतले आणि एकदम बारीक वाटले पहा या पद्धतीने. तर चला आता पुढची प्रोसेस करायला सुरुवात करूया. तर आता इथे ही मगाशीच मी कढई घेतली आहे, तर त्याच्यात मी इथे तूप घेतले, थोडंसं तूप मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता तूप जेव्हा मेल्ट झाले त्या टायमाला मी हे बदामाचे काप होते ते टाकते आणि बदामाचे काप एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे. खूप कलर चेंज नाही करायचा, फक्त एक ते दोन मिनटं जस्ट टर्न करायचे. तर या पद्धतीने आता मगाशी मी जसं सांगितलं होतं ही प्रोसेस तुम्ही स्किप करू शकता जर तुम्ही बदाम पावडर वापरली तर, म्हणजे वाटतानीच बदाम वापरले तर. तर चला या पद्धतीने हे परतून घेते मी एक ते दोन मिनटं, जास्त नाही. आता मी गॅस बंद केलाय, व्यवस्थित हे बदाम परतले गेलेत, फ्राय झालेत. तर त्या टायमाला त्या टायमाला जे आपण पीठ केलं होतं साबुदाण्याचं ते मी ह्याच्यात मिक्स करते आणि हे सुद्धा एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं, जास्त वेळ नाही, दोन मिनटं खूप झाले. त्याचा कलर पण चेंज होऊ द्यायचा नाही आपल्याला, पण जस्ट तूप लागलं पाहिजे एवढी काळजी घ्यायची आणि पीठ गरम झालं पाहिजे, म्हणजे पीठ व्यवस्थित परतून घ्यायचं. आता मी बारीक गॅसवर हे पीठ व्यवस्थित परतून घेतेय, खूप जास्त वेळ नाही, अगदी दोन मिनटं. कलर बिलकुल चेंज होऊ द्यायचा नाही आपल्या पिठाचा, एक लक्षात घ्यायचं हे. तर या पद्धतीने इथं मी पीठ व्यवस्थित परतून घेतले, अगदी दोन ते तीन मिनटं, जास्त वेळ नाही. तर चला साईडला काढून घेते मी इथं. तर इथं माझ्याकडे ताट आहे आणि मी त्याच्यात लगेच हे साईडला काढून घेते पीठ.
सगळं. तर इथं मी सगळं पीठ हे साईडला काढून घेतले या पद्धतीने. पीठ जेव्हा गरम आहे ना त्याच टायमाला इथं माझ्याकडे साखर आहे. ही मग साखर जवळजवळ पाववाटी आहे, चार चमचे, चार ते पाच चमचे, आणि वजनी प्रमाण ह्याचं पन्नास ते सत्तर ग्रॅम असावं जेव्हा तुमचं दोनशे ग्रॅम साबुदाणा आहे तेव्हा. तर ही पावडर थोडी थोडी टाकायची आणि ॲड करून घ्यायची आपल्याला व्यवस्थित. तर आता इथे ही साखर मी एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. त्या टायमाला मी याच्यात वेलची पूड ॲड करते थोडीशी आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सगळं तुम्हाला. आता वेलची पूड मी व्यवस्थित मिक्स केली आहे. आता लाडू वळायला सुरुवात करायची. अगदी पटकन होतात, काही वेळ लागत नाही आणि पटकन बसतात सुद्धा लाडू. हा माझा पहिला लाडू तयार आहे या पद्धतीने. आता ह्याच्यावर मी थोडेसे पिस्त्याचे काप लावते जे पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तर इथं हा माझा पहिला लाडू तयार आहे आणि याला मी थोडेसे पिस्त्याचे काप सुद्धा लावलेत आणि तुम्ही बदाम टाकले तर ते सुद्धा दिसतातच. तर पहा अप्रतिम झालाय. तर चला सगळे लाडू मी असेच बनवून घेते. घ्या, इथे एकदम उपवासाचे पौष्टिक असे लाडू तयार आहेत, अगदी अप्रतिम होतात. उपवास नसला तरी तुम्हाला खाण्याची इच्छा होईल, त्यामुळं नक्की ट्राय करा. आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.